नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिलराज मुलगे, राहणार मुलगे मळा, बार्शी, जिल्हा सोलापूर. दिनांक 23 ऑगस्टचा हवामान अंदाज, उद्या सकाळपर्यंतचा हवामान अंदाज. काल झारखंडमध्ये असलेले कमी दाबाचे क्षेत्र आज बिहारमध्ये येणार आहे. तसेच दुसरे कमी दाबाचे क्षेत्र उत्तर प्रदेशमध्ये आहे. तसेच आज राज्यात वारे वाहतील. तसेच राज्याच्या पश्चिम किनारपट्टी भागात वाऱ्याचा जोर जास्त राहील. तसेच आज नाशिक जिल्ह्याचा दक्षिण व पश्चिम भाग, तसेच डहाणू, पालघर, तसेच मुंबई व उपनगरात, तसेच पुणे, सातारा, कोल्हापूर यांच्या घाटमाथ्यावर, तसेच धुळे जिल्ह्याचा उत्तर भाग, तसेच जळगाव, तसेच बुलढाणा जिल्ह्याचा उत्तर भाग, तसेच अकोला, अमरावती, गोंदिया या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच कोकणात पुणे, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्याच्या इतर भागात, तसेच सांगली, तसेच नाशिक जिल्ह्याच्या इतर भागात, नंदुरबार जिल्ह्याचा उत्तर व पश्चिम भाग, धुळे जिल्ह्याच्या इतर भागात, बुलढाणा जिल्ह्याच्या इतर भागात, तसेच संभाजीनगरचा उत्तर पूर्व भाग, तसेच जालना, वाशिम, हिंगोली, नांदेड, तसेच परभणी जिल्ह्याचा उत्तर भाग, बीड जिल्ह्याचा पूर्व भाग, लातूर जिल्ह्याचा पूर्व भाग, नागपूर जिल्ह्याचा पश्चिम भाग, तसेच वर्धा, यवतमाळ, भंडारा, गडचिरोली या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. यापैकी एखादे दुसरे ठिकाणी वातावरणातील बदलामुळे थोडा वेळ पावसाच्या जोरदार सरी पडण्याची शक्यता राहील. तसेच राज्याच्या इतर जिल्ह्यात व पावसासाठी जे भाग सांगितले आहेत ते भाग सोडून इतर भागात हवामान सूर्यप्रकाश व ढगाळ असे राहील. यापैकी एखादे दुसरे ठिकाणी अचानक स्थानिक वातावरण तयार झाले तर त्या भागापुरता थोडा वेळ हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. बार्शी तालुक्यात हवामान सूर्यप्रकाश व ढगाळ असे राहील.
तसेच मी पूर्वी सांगितल्याप्रमाणे दिनांक 25 ऑगस्ट रोजी बंगालच्या उपसागरात एक कमी दाबाचे क्षेत्र बनत आहे. सदर कमी दाबाच्या क्षेत्राचे जास्त दाबाच्या अर्थात Deep Depression बनण्याची शक्यता असून ते ओरिसा, छत्तीसगड, मध्य प्रदेशमधून गुजरातकडे जाण्याची शक्यता असून सदर हे क्षेत्र पूर्व विदर्भापासून जाणार असल्यामुळे विदर्भात तसेच खानदेशमधील काही जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच राज्याच्या इतर बऱ्याच जिल्ह्यात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच आज उत्तर भारतातील बऱ्याच राज्यात मुसळधार पावसाची शक्यता असून राजस्थान राज्यात पूर्व दक्षिण भागात अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच उत्तराखंड व हिमाचल प्रदेश या राज्यात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता असल्यामुळे या भागात गेलेल्या पर्यटकांनी काळजी घेणे गरजेचे आहे असे मला वाटते आहे. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.